नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जुलै महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत सर्वच लाडक्या बहिणी होत्या. अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट व खुशखबर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडून एक नवीन GR म्हणजे शासन निर्णय आलेला आहे. त्यानुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. त्याचबरोबर कोणत्या लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळणार आहे याची माहिती ते सांगितली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा GR नेमका काय आहे, जुलै महिन्याचा हप्ता कधीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल व कोणत्या लाडक्या बहिणींना या योजनेचा या हप्त्याचा लाभ मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून दिनांक 30 जुलै 2025 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. आता या GRची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया आणि मग शासन निर्णय पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या व निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेच्या तिच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट DBT प्रणालीद्वारे दरमहा 1,500 इतकी रक्कम देण्यात येते. म्हणजेच आता हा जुलैचा हप्ता कुणाला मिळणार आहे? पात्र लाडक्या बहिणींना. म्हणजे आत्तापर्यंत ज्यांना अपात्र ठरवलेलं आहे त्यांना हा हप्ता मिळणार नाही आणि पात्र लाडक्या बहिणी म्हणजे जूनपर्यंत ज्यांना हप्ता व्यवस्थित मिळाला आहे त्यांना जुलैचा हप्ता हा मिळणारच आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी जो निधी लागणार आहे तो वितरित करण्यास शासनाने मान्यता आता दिलेली आहे. त्यामुळे सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक लेखाठेव प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक हे जे आहे मध्ये जमा करण्यात तात्काळ कारवाई करावी. म्हणजेच माझी लाडकी बहीण योजनेचं जे अकाउंट आहे त्यामध्ये हा निधी जमा होणार आहे. त्यानंतर प्रत्येक बहिणीच्या खात्यात त्यांचे 1,500 रुपये हे लाडक्या बहिणीचा जुलै महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तर अशा प्रकारची ही अपडेट होती. ही अपडेट व हा शासन निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.